गुड इव्हिनिंग सगळ्यांना. चला आपण मस्त चहा ठेवू आता. साडेपाच वाजले आहेत. टाकू आता. उद्या मोठी एकादश आहे, मग आपण शेंगदाण्याचे लाडू बनवू उपवासासाठी. चहा झाल्यानंतर इथं कढई ठेवली, तर शेंगदाणे टाकू आता. हे घरगुती शेंगदाणे आहेत रानातले आमच्या, दोन वाट्या शेंगदाणं. हे चांगलं खरपूस भाजून घेऊ बारीक गॅसवर. इथे चहा उकळलाय आता. चहा हो चहा उकळलाय चांगला. त्यात दूध टाकायचं आता. आलं राहिलं तर आलं टाकायचं. तोपर्यंत शेंगदाणे चांगले बारीक भाजून घेऊ मंद आचेवर. दूध मस्तपैकी आपला इथं आता तो ओतून घेऊ. या सगळे चहा प्यायला मस्त कडक चहा झालाय. इथं शेंगदाणे भाजत आले तोपर्यंत. हम्म इथं बघू शकता लालसर आले शेंगदाणे भाजून. आता पाच मिनिटं थोडं भाजू, एकदम कडक करून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले, आता ह्यात काढून घेऊ. पाच. उद्या मस्त विठुरायाची एकादश आहे, बघू शकता किती छान दिसतात. आता हे शेंगदाणे थंड होऊन आपण सोलून घेतले सर टरफलं काढून, आणि एक वाटी गूळ घेतलाय आणि दोन तीन चमचे तूप घेतले, साजूक तूप. आता आपण हे बारीक करून घेऊ मिक्सरला. शेंगदाणे आणि गूळ दोन्ही जीव केलंय. आज एकदा फिरून घ्यायचं म्हणजे बरोबर एकदा जीव होत आहे. सगळं एकदम बारीक करून घेतलं मी. तूप टाकून घेऊ ह्याच्यात, साजूक तूप छान लागतं.
मस्त असे आणि लाडू मोडून घ्यायचे. बघू शकता असे गोल करून घ्यायचे मस्तपैकी, छान होतात. तर सगळेच करून घेते. बघू शकता इथे आपले लाडू झाले मस्तपैकी. आवडले तर नक्की लाईक करा. इथे बघू शकता आपले मस्त झाले शेंगदाण्याचे लाडू.